साथ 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 के लिए तयार, साथ शुरू, एक संविधान संविधान आम्ही भारताचे लोक भारताचे एक, एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवून व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार, विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची

करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अकोन� अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत जय हिंद